I P एलच्या पहिल्या राऊंडमध्ये अनसोल्ड, दुसऱ्यामध्ये अनसोल्ड आणि तिसऱ्यामध्ये एट पॉईंट सिक्स करोड.
जोश इंग्लिस को आठ पॉइंट छह करोड़ में एल एस जी ने खरीदा इस बार.
ही गोष्ट आहे जॉश इंग्लिसची, जे ऑस्ट्रेलियाचे आहेत. मागच्या सीझनमध्ये पंजाबकडनं खेळत होते आणि ठीकठाक परफॉर्मन्स होता, पण त्यांचं लग्न ह्या मार्चमध्ये होणार होतं, म्हणून त्यांनी आपल्या बॉसला म्हणजे नेस वाडियाला सांगितलं की येणाऱ्या सीझनमध्ये मी काही कमी मॅचेस खेळेल, कारण एप्रिलमध्येच माझं लग्न ठरलेलं आहे. पण हे सांगितलं कधी? रिटेन्शन टाइमलाईनच्या फक्त पंचेचाळीस मिनिटाआधी. ह्याच्यावरती नेस वाडिया चिडले आणि म्हणले हे तर फार अनप्रोफेशनल आहे आणि रागात त्यांना टीम मधून बाहेर हाकलून दिलं गेलं. आणि मग ह्या राऊंडमध्ये, ह्या ऑक्शनमध्ये काय झालं? पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये अनसोल्ड राहिल्यानंतर लखनौने त्यांना एट पॉईंट सिक्स करोड मध्ये विकत घेतलं. बघा, ह्यालाच म्हणतात the true market value. बऱ्याचदा ऑफिसेसमध्ये आपण बऱ्याच वर्षांपासून काम करत असतो, अप्रेझलमध्ये बजेट नाही म्हणून सांगतात, अनप्रोफेशनल आहे म्हणून सांगतात आणि आपली ग्रोथ कुठेतरी स्टक झाल्यासारखी होते, आपल्याला ग्रोथ मिळत नसते. आणि बऱ्याचदा आपल्याला वाटतं की आपली शायद एवढीच मार्केट व्हॅल्यू आहे, कदाचित आपण एवढंच डिझर्व करतो. पण बऱ्याचदा ऑफिसच्या बाहेर जाऊन आपल्याला लक्षात येतं की आपली खरी मार्केट व्हॅल्यू काय. पण सायन्स त्याच्यामध्येच आहे, त्या ऑफिसमधून बाहेर निघण्याच्या कॉन्टेक्स्टमध्ये. बऱ्याचदा आपण तिथेच राहतो आणि ह्यालाच the true market value असं म्हणतात. बघा, तुमची खरी व्हॅल्यू आहे ना, ते बॉस नसतो डिसाईड करत, मार्केट डिसाईड करत असतं. त्यामुळे जर कधी बॉस तुम्हाला तुमची मार्केट व्हॅल्यू बरोबर देत नसेल ना, थोडंसं कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन एकदा मार्केटमध्ये तुमची व्हॅल्यू चेक करा, कदाचित ती जॉश इंग्लिस सारखी तिप्पटही असू शकते. कमेंटमध्ये मला सांगा.